आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवार जाहीर करण्यावरून सध्या काँग्रेस नाराज असल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं काही विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार घोषित केलेले आहेत आणि यावरूनच काँग्रेस नाराज असल्याची माहिती येते. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. जागा वाटपावर चर्चा सुरू असताना उमेदवार जाहीर करायला नको असं पटोलेंचं म्हणणं आहे. जागा वाटपावर निर्णय होईपर्यंत उमेदवार देणार नाही असं वारंवार सांगत असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय.
जाहीर नाही करतायत, अशा पद्धतीची उमेदवारी त्यांनी जाहीर करू नये एवढीच आमची विनंती आहे. महाविकास आघाडीची मीटिंग 30 तारखेला, त्याच्यामध्ये आम्ही हे बोलू.
नाना भाऊ, साधारणतः किती जागा वाटपाचा प्रश्न येतोय?
अजून फायनल कुठलेही नाहीये, अजून नाही आहे.
म्हणजे 70% जागा पूर्ण झाल्या असं म्हणतात.
जेव्हा आम्ही पूर्ण ओपन मध्ये येऊ त्यावेळेस आम्ही तुम्हाला जाहीर करू.
घोषणा नाही केली.
असू शकतं असं देखील तुम्ही म्हटलंय.
नाही, असं नावाची कुठंच घोषणा नाही केली.
पण यावर नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त केली तेव्हा की असं योग्य नाही, मग काल त्यांनी तसं मीडिया
नाही, पण मी नावाची कोणाशी घोषणा केली? तुम्ही सगळीकडे <laughs> कुठेही बघा, नावाची कोणाचीच घोषणा नाही
तुम्ही अप्रत्यक्षाने काही नावं घेतली की यांना निवडून द्या असं आव्हान आणि नाराजी व्यक्त.
केली. कुणाला ना, कुणाला?
जळगावमध्ये तुम्ही 4 जणांची नाव घेतली, की रोहिणी खडसे असेल किंवा जामनेरचा असेल, तुम्ही भाषणात बोलले जाऊन.
अजिबात नाही, अजिबात नाही. उलट मी सगळ्या भाषणात सांगितलं की आघाडीच्या जागांचं वाटप झालं की मग याबाबतीत अंतिम निर्णय होईल.
हां.